हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. अन्नपूर्णा Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी हेल्दी आणि मस्त स्वीट बदामची. बघा, बदामची बर्फी बनवणार आहे. चला बघूया कशी बनवायची ती. बघा, सामग्री काही जास्त लागत नाही आहे. थोड्या सामग्रीमध्ये मस्त टेस्टी आणि तोंडात इतकी चव येते. हे बर्फी थोडी पण जिभेवर जरी ठेवली तरी विरघळून जाते. अशी मी बर्फी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. बघा, नीटपणे व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जरूर बघू बघू पण पूर्णपणे व्हिडिओ बघा. हे सामग्री बघा, बदाम घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, विलायची पावडर, जायफळ आणि मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क एव्हरेडेचं मिल्क पावडर घेतलेला आहे, कारण त्याची टेस्ट खूप मस्त असते. म्हणताना तुम्ही साधं पण घेऊ शकता, असं काही नाही आहे, पण एव्हरेडेचं अधिक चांगलं असते, त्याकरता मी तीच वापरते. तूप घेतलेलं आहे आणि हे काजू बदाम पिस्ताचे तुकडे करून घेतलेले आहे एवढ्या सामग्रीमध्ये. आणि 1 कप दूध, 1 कप दूध घेतलेलं आहे. एवढ्या सामग्रीमध्ये स्वीट मस्त बनणार. हे बदाम आहे, याचा छिलकावरचा काढून घेतलेला आहे. याला भिजत घालून छिलका काढायचा, त्यानंतर याला पॉटमधून काढायचं. छान टेस्टी. हे बघा किती छान मस्त झालेलं आहे. असं बारीक झालं पाहिजे. आता आपण पुढची सामग्री बघूया. हे मिल्क पावडर, एव्हरीडेचं मिल्क पावडर मी यूज करते, हे छान असते. ते दुसरं पण चालते, तुमच्याकडे नसेल तर. माझ्याकडे हे आणलेलं होतं असंही मी हेच मिल्क पावडर यूज करते मिठाईसाठी. घुटली नाही पकडावं म्हणताना याला थोडंसं दूध घालून, दूध घातलेलं आहे, त्याला असं करून घ्यायचं, म्हणजे घुटली नाही पकडत, छान स्मूथ मिठाई बनते. असं करत राहायचं तर छान मिठाई. आता सण पुढे त्योहार आलेले आहे, आणि आता पुढे राखी आहे, तर मिठाईची गरज आहेच, काहून भावाला बहीण राखी बांधते. तर घरची मिठाई खूप छान आणि टेस्टी बनते, जशी बिकानेर हॉटेलसारखी. आणि मिठाई म्हटलं तर खूप महाग असते. प्युअर मिठाई जर घ्यायला गेलं तर महाग खूप असते. हे असं करून घ्यायचं, त्याकरता असं हलवून घ्यायचं. बघा किती छान आणि स्मूथ होत आहे. आणि दुधाची पदार्थाची मिठाई तर अधिकच चांगली लागते आणि टेस्ट पण येते. हे बघा, सोप्या पद्धतीने कमी सामग्रीमध्ये मिठाई रेसिपी आहे. हे झालेलं आहे, एक पण घुटली नाही आहे. ऑन केलेलं आहे, कढाई ठेवलेली आहे मी. आता हे कढाई गरम होऊ द्यायची पूर्ण, असं याला तूप लावून घ्यायचं. थोडंच तूप लागतं याला, जास्त तूप नाही, कारण हे चिपकावं नाही म्हणून. 1 चम्मच तूप, तुपातनी हे यामध्ये हे घालायचं. मिल्क पावडर घातलेलं आहे. कमी गॅसवरती होऊ द्यायचं आणि असं हलवतच राहायचं, नाहीतर करपाची भीती असते. कमी गॅस कमीच असावा. ते मलाई घातलेली आहे, 1 मोठा चम्मच मलाई, फ्रेश मलाई दुधावरची काढून ठेवली मी. फ्रीज गरम करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, थंडगार होऊ द्यायचं त्याला, दुधाला आणि मलाईला. त्यानंतर काढून मग यामध्ये घालायचं. गरम गरम नाही दूध घालायचं, थंड होऊन घालायचं, म्हणजे टेस्टी मलाई बनते. वरून थोडं दूध घातलं, पाण्याची गरज नाही, पाणी घालायचं नाही. अमूलची फ्रेश क्रीम पण तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे दूध रोज 2 लिटर येते, तर मी घरचीच मलाई घेतली. मस्तपैकी याला पूर्ण घट्ट होईपर्यंत याला हलवायचं. आपण जे बदामचं जे पावडर केलेलं आहे ते घालत आहे. बघा, ते घातलेलं आहे. मस्त. आता याला असंच मस्त असं छान करत राहायचं, घट्ट येईपर्यंत त्याला असं हलवतच राहायचं.
विलायची पावडर घातलेला आहे आणि 1 चम्मच जायफळ पावडर घातलेला आहे. त्याने मस्त सेंट येते, छान सेंट येते म्हणताना ते घातलेलं आहे. तुम्ही केसर पण घालू शकता. 1 वाटी जर काजू बदामचं पावडर घेतलं त्याला अर्धी वाटी पाऊण वाटी घ्यायची, तरी तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं घालायचं. तुम्ही जे शुगर चं पावडर येते त्यांना पण मिठाई बनवू शकतो. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी शुगर फ्री शुगर ते घ्यायची. याला असं छान असं तिथेच उभं राहून हलवत राहायचं, याला सोडून जायचं नाही. हे दुधाचं पदार्थ असल्यामुळे करपायची भीती असते. बघा छान किती मस्त आलेलं आहे. आपल्याला जेवढी मिठाई स्मूथ नरम किंवा थोडी कडक वाटली जशी पाहिजे तशी ठेवायचं. आपल्याला जर जास्तच स्मूथ आणि नरम ठेवायची असेल तर थोडं कमी होऊ द्यायचं आणि काढून घ्यायचं. आणि थोडी कडक वाटली आपल्याला, थोडं कडक पाहिजे तर थोडं जास्त होऊ द्यायचं. आता मला कडक पाहिजे तर मी थोडं होऊ देणार. झालेलं आहे, तर याला काढून घ्यायचं. छान झालेलं आहे. चिपकावं नाही म्हणून मी यामध्ये तूप घातलेलं होतं. पूर्ण ताटाला तूप पसरवून घ्यायचं, पूर्णपणे लावायचं, कारण याला चिपकावं नाही म्हणताना तूप लावायचं तर छान बर्फी येणार. घेत आहे यामध्ये याला मस्त असं पसरवून घ्यायचं छान. व्हिडिओ वाढते. हे बघा असं पूर्णपणे याला छान प्लेन करायचं. थोडं वरतून तूप लावायचं, जास्त नाही लावायचं, थोडंच घ्यायचं. याला जास्त तूप नाही लागत. पिस्ता आणि बदाम अशी घालायची, दिसायला छान दिसते आणि खायला पण मस्त वाटते. प्रेस करून घ्यायचं.
प्रेस करून घेतलेला आहे. आता याला आपण फ्रीझरमध्ये 2 मिनिटासाठी फ्रीझरमध्ये ठेवत आहे. 2 मिनिटांनी काढायचं. जास्त वेळ नाही लागत बनवायला, वेळ पण नाही लागत आणि सामग्री पण नाही, लवकरच मिठाई रेडी होते. असं याला पूर्ण असं करून घ्यायचं, म्हणजे छान पडणार, छान कडक आणि मस्त झालेलं आहे ती मिठाई. ताटाला थोडं तूप लावून घ्यायचं. आता आपण याला याच पद्धतीने असं डिझाईन काढून घ्यायची. आपल्याला जशी डिझाईन पाहिजे बर्फीची तशी काढायची, जशी आवडते तशी बर्फी काढायची. याला चौकोन पण असते आणि मला त्रिकोण आवडलं तर थोडं मी क्रॉस केलेलं आहे. हे बघा, बघा छान मस्त बनलेली आहे डिझाईन, मला खूप आवडते अशी. तर हे डिझाईन काढली तुम्ही चौकोन पण बर्फीची डिझाईन करू शकतो आपण.